शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना प्रत्येकी सव्वा कोटींचा निधी देणार असल्याची घोषणा नामदार MANGALPRABHT LODHA यांनी केली आहे.
कौशल्य विकास विभाग शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांसाठी सहा प्रकारचे न्यू एज कोर्सेस सुरू करत आहे. यापैकी सोलापूर जिल्ह्यातील सर्व बारा शासकीय औद्योगिक शिक्षण संस्थांनी किमान एक नवीन अभ्यासक्रम या वर्षीपासून आपल्या संस्थेत सुरू करावा. तसंच मशिनरी आणि अन्य बाबींकरता एक पूर्णांक पंचवीस कोटींचा निधी उपलब्ध करून दिला जाणार असल्याची माहिती कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचे मंत्री MANGALPRABHT LODHA यांनी दिली. दरम्यान जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या कौशल्य विकास विभागाच्या जिल्हास्तरीय आढावा बैठकीत लोढा हे बोलत होते. यावेळी कौशल्य विकास विभागाचे मुंबई येथील सहसंचालक अनिल जाधव, चंद्रशेखर ढाकणे, अनुपमा पवार, संगीता खंदारे, पंकज जयस्वाल यांच्यासह सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य उपस्थित होते. दरम्यान औद्योगिक प्रशिक्षण संस्थेनं यावर्षीपासून किमान एक नवीन अभ्यासक्रम सुरू करावा. कौशल्य विकासाच्या महत्त्वाची जनजागृती करून औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेश घेण्याकरता विद्यार्थ्यांची मोठी गर्दी झाली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून प्रत्येकानं प्रयत्न करणं आवश्यक असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
त्याशिवाय आमच्या जे प्रायव्हेटायझेशनच्या सिस्टम आहे त्यामध्ये आपण त्याने सांगितलं आहे की आमचे जे I T आयचे स्टाफ आहे त्यांना तुम्हाला रिटर्न करावा लागेल, पण तुम्ही पच्चीस टक्का स्टाफ तुमच्या घेऊ शकता एक्सपर्ट, तर ते त्यांचे पण होऊन जातील ना, आमच्या एक नवीन आमच्या पण नवीन शोध मिळेल. ते पण तुमचे ऑब्झर्वेशन बरोबर आहे. आमच्या लक्ष आहे, आमच्या मनामध्ये आहे की यावेळी तर मी दोनशे I T एमध्ये न्यू एज कोर्सेस सुरू करणार आहे. काही I T एमध्ये I M C fund आहे, काही ठिकाणी आम्ही D P D C fund use करणार आहे, काही ठिकाणी मी प्रायव्हेट कसे मदत करणार आहे. चारशे अठरा I टीमध्ये दोनशे आय टीमध्ये या जुलैमध्ये आम्ही कोर्सेस सुरू करू. अँड पुढच्या वर्षामध्ये आम्ही हॉस्टेलच्या रिनोव्हेशन आणि हॉस्टेलच्या आधुनिकीकरण असा यावर लक्ष देऊ. यावेळी न्यू कोर्सेस सुरू करायच्या आणि I I T आयच्या मशीन इक्विपमेंट नवीन घ्यायच्या असं आमच्या धोरण आहे. आपला प्रत्येक कंपनी महाराष्ट्रामध्ये कमीत कमी एक हजार कंपनी अशी ज्यांच्याकडे एच आर डिपार्टमेंट आहे. एच आर डिपार्टमेंटचं काम काय? मुला मुली शोधायच्या. आपल्या सोलापूरमध्ये आपण विचारला तर कमीत कमी दहा मोठी कंपनी सांगतील की आम्हाला मुला मुली पाहिजे, मुला मुली मिळत नाही. पण मुला मुली आहे त्यांच्याकडे जॉब नाही आहे. आम्ही ते मॅरेज ब्युरोचं काम करत आहे, त्याने मुला मुली हवा आहे, त्याने जॉब हवा आहे. आम्ही त्याने कौशल्य विकास करून त्यांच्याकडे जॉब मिळेल असा आमचा प्रयत्न राहील. आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न सुरू केला आहे, आम्ही आतून सक्सेस झालेला नाही. हा सुरुवात आहे माननीय देवेंद्र फडणवीस नेतृत्वामध्ये. आम्हाला अशी विश्वास आहे की आम्ही दोन वर्षामध्ये I T आयची कौशल्य विकासची काय कल पलट.
दरम्यान सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील जवळपास दीडशे उद्योजकांशी कौशल्य विकास मंत्री MANGALPRABHT LODHA यांनी संवाद साधला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, रोहिणी तडवळकर, शशांक चव्हाण यांच्यासह कौशल्य विभागाचे विभाग व जिल्हास्तरीय अधिकारी उपस्थित होते.